नमस्कार, मी प्रकाश खेमधरणे, सेवानिवृत्त सहाय्यक अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, बीड. मी माझ्या <clears throat> प्लॉटवर साधारणतः सन 2009 साली बोर घेतला व बांधकाम सुरू केले. बांधकाम सुरू पूर्ण झाल्यानंतर साधारण 10 वर्षानंतर पाण्याची थोडी थोडी कमतरता जाणवू लागली. तर सरासरी पर्जन्यमान सन 2023मध्ये खूप खूप कमी झाले. त्यामुळे मला सन 2024मध्ये फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची कमतरता जाणवू लागली. त्यामुळे मी जवळील बोरवेल मशीनवाल्यांना रिबोर किंवा नवीन फ्रेश बोर घेण्यासाठी कॉन्टॅक्ट केला. परंतु सर्वांनी रिबोर घेता येणार नाही व नवीन बोर घ्यायचे असलं तर तुमच्या बांधकामामुळं तिथं मशीन लावणे असे काय असे सांगितलं. त्यामुळे मी पर्याय शोधत होतो. साधारणतः 4-5 वर्षापूर्वी यूट्यूबवर मी माननीय नितीनजी गडकरी साहेब यांची मुलाखत पाहिलेली होती. अहो, त्यांच्या कारखान्यावर त्यांचे 6 बोर बंद पडून कारखाना बंद पडण्याची वेळ आली होती. तेथे त्यांनी माननीय Vishal Bagale साहेब, जिओलॉजिस्ट सोलापूर यांच्याकडून केमिकल ट्रीटमेंट देऊन बोर सक्सेस झालेले मी ऐकले. त्यामुळे मला त्यांचा ते ॲड्रेस आठवला आणि मी माननीय बगळे साहेबाचा ॲड्रेस शोधण्याचा प्रयत्न केला व तो ॲड्रेस आणि मोबाईल मला सापडला. त्यानंतर त्यांच्याकडे मी कॉन्टॅक्ट केला. ते साईटवर असल्यामुळे त्यांनी मला कार्यालयात कॉन्टॅक्ट करण्याचे सांगितले. कारण त्यामुळे मी कार्यालयात कॉन्टॅक्ट केला. कार्यालयात कॉन्टॅक्ट केल्यानंतर माझी बुकिंग वगैरे झाली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक तुमचा नंबर सिनियरिटीप्रमाणे आल्यानंतर आम्ही तुमच्याकडे येऊ. मी साधारणतः मार्च एंडपर्यंत मी बुकिंग केली होती. त्यांचा नंबर मला एप्रिल एंडला आला किंवा तुमच्याकडे आम्ही काही दिवसात येणार आहोत. ते मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आले 2024मध्ये आणि त्यांनी साधारणतः 9 मे रोजी माझे बोरचं केमिकल ट्रीटमेंट केली. माझे बोर 200 फूट खोल होते आणि 6.5 इंच मीटर डायमीटरचं रुंदी होती. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आदेश दिल्याप्रमाणे मी त्यांचे सूचनेचे पालन केले व त्यानंतर मला केमिकल ट्रीटमेंट करण्यापूर्वी एक 5 मिनिट बोर चालत होता. त्याच्यानंतर एक 8-10 दिवसांनी एक त्याच्यामध्ये प्रगती झाली आणि एक 10 मिनिटावर आला. त्याच्यानंतर काही दिवसांनी 15 मिनिटावर आला आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात तो 15 ते 20 मिनिट चालून राहिला आणि 9 जूननंतर त्याचं फुल चालून राहिला, बंदच पडून नाही राहिला. अशा रीतीने माझा बोर सक्सेस झालेला आहे आणि माननीय बगळे साहेबाची जी केमिकल ट्रीटमेंट आहे बोरसाठी अतिशय उत्कृष्ट आहे, सक्सेसफुल आहे. तरी मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. नमस्कार.